नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. मुख्यमंत्री आणि उद्योग मंत्र्यांच्या दावोस दौऱ्यात महाराष्ट्रात औद्योगिक गुंतवणुकीचे विक्रमी करार पूर्ण. विरोधकांना चांगलं बघवतच नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोधकांना टोला. महाराष्ट्राचं वैद्यकीय क्षेत्र दर्जेदार आणि सक्षम होण्यासाठी प्रयत्नशील राहू, पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची ग्वाही. मिशन शाळा कवच उपक्रमाअंतर्गत शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम पूर्ण. Kolhapur जिल्हा परिषद राज्यात पहिल्या क्रमांकावर, विद्या सुरक्षित जिल्हा म्हणून मिळणार मान. कामगारांच्या मजुरीवाढीला स्थगिती देण्याची इचलकरंजीतील यंत्रमागधारकांची मागणी, तर मजुरीवाढ मिळण्यासाठी संघटित होण्याचं कामगार नेत्यांचं आवाहन. मजुरी वाढीचा पेच प्रसंग कायम. आणि रासायनिक संवर्धनाचं काम पूर्ण. दख्खनचा राजा श्री jotiba ची मूर्ती भाविकांसाठी खुली, दर्शनासाठी मोठी गर्दी.